आंबेडकर संघर्ष या ठिकाणी आदरगृह बाळासाहेब आंबेडकरांनी आताच श्रीयुग खडकेसरांना पत्र दिलेलं आहे पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये हे जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पाच वर्ष जे रखडलेले आहेत त्यांना एसआरएचा नियम लावण्यात यावा ही मागणी आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर प्रशासनाने आपली मान्य केलेली आहे त्यानंतर पुणे शहरामध्ये कुठली शहरामध्ये जे काही भाडं कमी दिलं जातं ते कमीत कमी पंधरा हजार रुपये भाडं देण्यात यावं ही सुद्धा मागणी प्रशासनाने मान्य केलेली आहे आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना जेव्हा इथं अपिलामध्ये जावं लागतं चुकीच्या धोरणाने तुम्हाला अपात्र केलं जातं तुमच्या सर्वांचा आवाज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बनलेले तुमच्या सगळ्या मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपण धन्यवाद दिले पाहिजे त्यानंतर या ज्या मागण्या आहेत तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या त्या सगळ्या मागण्यांचा अभ्यास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केल्याच्या नंतर प्रशासनाला त्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या एसआरएला मान्य करता येणार नाहीत त्या महायुती सरकार जी असेल त्यांना मागण्या मान्य केल्याशिवाय या ठिकाणी पर्याय नाही जर नाही केला तर सत्तेतून खाली उतरण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे या ठिकाणी त्यानंतर आदरणीय क्रिएना शिंदेसर हे समोर करतो आदरणीय डॉक्टर नीलव हे या ठिकाणी समोर करतो मित्रांनो आजचा हा आपला सभा ज्या ऐतिहासिक सभा आहे जे अनेक वर्ष पुन्हा रखडलेला प्रकल्प आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आपण वाट पाठवतो आणि आज दिवस आला या सत्ताधाऱ्यांना लात मारण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आज सगळे आपले विषय या यासारख्या पद्धतीने मान्य केले बाळासाहेब आंबेडकरांचा अरे दिवसापासून आम्ही माझा अभ्यास आहे या पुणे शहरातल्या आणि पिंपरी शरद शहरातल्या जे विषय आहेत अत्यंत वेगळी परिस्थिती आहे आणि आज साहेबांनी तो विषय आज वेळ आला आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो आज आपल्याला आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आजची बैठक एसआरएच्या ऑफिसमध्ये झाली ते अशा प्रकारे मुंबईमध्ये पंधरा हजाराच्या बाजार भावाप्रमाणे भाडे दिले जातात ते भाडे सुद्धा एसआरएनी आज निर्णयामध्ये घेतले सर्वांसाठी चांगली घरं मिळावी म्हणून आपण मंचित पोहोचाव नाही पाचशे स्क्वेअर फीटचं घर मिळायला पाहिजे ही माहिती सुद्धा पुणे निर्णय आपण हिक <laughs>

कालच पहिला असेल औरंगाबादमध्ये च्या कार्यादार मोर्चा काढणारे युवा नेते आंबेडकर आम्ही साहेब अभिनेते साहेब तुम्ही आजपर्यंत मागणी केलेले आहेत बाकीचे माझे कार्यकर्ते बसून का कार्यकर्ते का नाही तुम्ही म्हणून बाहेर म्हणून बद्ध करतो काय बोलता पदाधिकारी पाहिजे जर आपण बघितलं तर हा भव्य मोर्चा आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि सगळे मान्य होतील आहे आणि मान्य झाले नाही तर मोर्चा आहे

सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळ्या खाली बसा दळावरती भांडण पाहिजे बसा खाली आता बडबड धारक जो आहे फुटपाथ धारक जो आहे त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे की सुप्रीम कोर्टामधली याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला घटनेने प्रत्येकाला छंपल असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलंय मग तो काँग्रेस बनला असेल किंवा आत्ताचं असणारा देवेंद्र फडणवीस असेल चोराला बसवलंय हे आपण लक्षात घ्या बसवलं हे आपण लक्षात घ्या योजना जागा झाली उभं करण्यात आलं त्यातला दोन भाग आपल्याला दिसतोय एक भाग एकशे सात फूट किंवा सत्तर फुट आपल्याला दिसतात पण ज्या त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असताना फ्लॅट बांधल्या जातात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचं एक पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी दारूांनी बटल यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही मुकला काही असणारी परिस्थिती जो आता तुम्ही आज दुसरं कोणी नाही लढता लढतात लढता लढतात पण तुम्ही स्वतःला लिहिता त्याला आम्ही काय करणार तुम्ही स्वतःलाच लिहिताय आणि मग मोर्चे काढा आंदोलन करा कशासाठी तर आमचं झोपडं तोडलं कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर गुंडांनी इसकी ताब्यामध्ये घेतली Jangan jawab telefon. Jangan dikali itu mi. Jangan jawab telefon. Bayar di mana mungkin mana sudah kau kita sudah kau. Jangan di mana mungkin kita પાકર માહિતી <laughs> <laughs> कांग्रेस वाला आला बीजेपी वाला आला एक मन शिंदे वाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे देता शिंद नाही त्याचा आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फूट नाही पाचशे तुम्ही स्वतःला स्वीकारायला लागलेला तुम्ही स्वतःला स्वीकारायला लागलेला आणि हक्काचं ला ला ते मिळालं पाहिजे घर मिळालं पाहिजे ते हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये त्या पीबीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेलव्या सुरुवात केल्या मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली कोणीमध्ये मिन मध्ये कामगार पाहिजे होता का। आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जाता पाहिजे आणि म्हणून पिढीने त्या साडी त्यांनी बांधल्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय राज्या खोलीमध्ये कोणी कसा राहत होता याची पांची शिफ्ट राष्ट्रीय ची योजना आणि विचार याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या मानाचा सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मार्फत राबवल्या गेली असते मला मार्फत राबवल्या गेली असतील शासकीय मार्फत राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर मिळालं मिळाला हे आपण लक्षात घ्या या एका जोशेतू जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही फमत दोन चार कोटी नाही फमत

दुसऱ्या कोणाला झालं जनतेच झालं कशा कुणा झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये दाल आणि नाही तर एक किलो मत याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं अशी परिस्थिती काय कमवलं तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर कमवलं अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे बाहेर पडायचं असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्यांना मातीमध्ये काढलं ऐकवायची ते स्वतः म्हणते की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटात फक्त एक झोपट पंचवीस मी गाडून तला बापाच काय जाते घालायला काय जाते काल सोन जाते काय जात नाही कारत नाही काढून काय इच्छेक मध्ये हे